शेतमजुराच्या घरातून इंजिनीयर बनलेले समाजसेवक भरत पारधी कोतुळ गटात नवे नेतृत्व उभे राहतीये. अकोले अकोले तालुक्यातील पांगरी या छोट्याशा गावात सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी शेतमजूर कुटुंबात जन्मलेले इंजिनियर भरत पोपट पारधी हे आज शिक्षण, व्यवसाय आणि समाजसेवा या तिन्ही क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. त्यांच्या जीवन प्रवासात संघर्ष, मेहनत आणि शिक्षणाची तळमळ यांचा सुंदर संगम दिसून येतो. भरत पारधी यांचे प्राथमिक शिक्षण पांगरी येथे झाले. त्यानंतर सहावीचे शिक्षण पिंपळगाव खांड येथे पूर्ण केले. घरची परिस्थिती हलकी असल्याने त्यांना आश्रमशाळेत ठेवण्यात आले. सातवीसाठी त्यांनी सारोळे पठारे येथील बाळेश्वर विद्यालयात प्रवेश घेऊन आणि शंभर विद्यार्थ्यांमध्ये पाचव्या क्रमांकाने उत्तीर्ण होत आपली गुणवत्ता सिद्ध केली. त्यांची आजी श्रीमती रंगूबाई भाऊला पारधी, रंगूमामी, या दोन हजार चार साली कोतुळ गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून विजयी झाल्या होत्या. त्या काळात आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संधी कमी होत्या, परंतु त्यांच्या प्रोत्साहनामुळे भरत यांनी पळसुंडे येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत प्रवेश घेतला. या शाळेतील वातावरण आणि शिक्षक वर्गामुळे त्यांनी शिक्षणात उत्तुंग प्रगती केली. इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत ते सतत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. दोन हजार सहामध्ये त्यांनी अडुसष्ट पॉईंट तेरा टक्के गुणांसह दहावी उत्तीर्ण केली. दहावी नंतरची त्यांची शैक्षणिक धडपड अधिक प्रेरणादायी ठरली. कोळवाडी येथील जयहिंद आदिवासी आश्रमशाळेत टॉपर विद्यार्थ्यांसाठी आयोजित वर्गात सहभागी होत त्यांनी आयुष्यात खूप शिकायचं आणि आई वडिलांचं नाव मोठं करायचं अशी शपथ घेतली. अकरावी बारावीचे शिक्षण संगमनेर येथे पूर्ण केले. आर्थिक अडचणींमुळे त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी केटरिंगसारखी कामे करून शिक्षणाचा खर्च भागवला. आई सुशीला पोपट पारधी यांच्या प्रोत्साहनाने त्यांनी आपले शिक्षण कधीही थांबू दिले नाही. त्यानंतर भरत यांनी शासकीय तंत्रनिकेतन अहमदनगर येथे सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पूर्ण केला आणि नाशिक येथून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी मिळवली. पुढे एम ई सिव्हिलमध्ये प्रवेश घेऊन ते फर्स्ट क्लासने उत्तीर्ण झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काही काळ नाशिकमध्ये कामाचा अनुभव घेतला आणि दोन हजार चौदापासून स्वबळावर व्यवसाय सुरू केला. आज अकोले, संगमनेर आणि इगतपुरी परिसरात त्यांनी अनेक इमारतींची बांधकामे केली आहेत. राज्यभर building plan, bank loan estimate, steel design, layout यांसारखी सेवा ते पुरवतात. शेतकऱ्यांसाठी ते माफक दरात किंवा अनेकदा निशुल्क इस्टिमेट सेवा देतात. कांदा चाळ, गोठा, कुक्कुटपालन गृह, लहान गृहकर्ज यांसाठीही ते तांत्रिक मार्गदर्शन करतात. तसेच बांधकाम मजुरांच्या कुटुंबांना शिष्यवृत्ती, साहित्य मदत आणि वैद्यकीय सहाय्य देण्याचे कार्य सातत्याने करत आहेत. भरत पारधी यांच्या आई सुशीला पोपट पारधी या गेल्या पंचवीस वर्षांपासून अकोले तालुक्यातील विविध गावांमध्ये शेतमजूर पुरवण्याचे काम करतात.
कोथरूड परिसरात त्या टोळीमुक्त सुशाबाई म्हणून ओळखल्या जातात. त्यांची चिकाटी आणि मेहनत संपूर्ण कुटुंबासाठी प्रेरणादायी आहे. वडील पोपट भिवा पारधी हे शेती आणि जनावरांची सेवा करण्यात रमलेले आहेत. साधं, संयमी आणि निसर्गप्रेमी व्यक्तिमत्व असलेले पोपटभाऊ आजही शेतीत राबत आहेत. भरत पारधी यांनी पंचवीस मे दोन हजार चौदा रोजी कोतुळ येथील डॉक्टर कडाळे यांच्या कन्येशी विवाह केला. पत्नी शिक्षणप्रेमी असून त्यांनी एमकॉम व बीएड पूर्ण केले आहे. सासरे डॉक्टर कडाळे हे कोतुळ परिसरातील अनुभवी पशुवैद्यक असून गेली तीन दशकांपासून ते प्रामाणिक सेवा देत आहेत. राजकारण नव्हे, समाजकारण ध्येय. शिक्षण आणि व्यवसायात यशस्वी झाल्यानंतर भरत पारधी आता समाजकारणाच्या क्षेत्रात उतरले आहेत. ते म्हणतात, मी माझ्या आजीपासून प्रेरणा घेतली. माझं पहिलं पाऊल हे नेहमी माझ्या समाजाच्या सेवेकरिता असतं. ते पुढे सांगतात, माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि सर्व मायबाप जनतेच्या विश्वासाने मी समाजकारणासाठी मैदानात उतरलो आहे. राजकारण ही माझी ध्येयपूर्तीची साधनं नाहीत, तर समाजसेवा हेच माझं खरं ध्येय आहे. अशा प्रकारे शेतमजुराच्या घरातून शिक्षणाच्या बळावर उभं राहिलेलं इंजिनियर भरत पारधी हे आज कोतुळ गटात नवे नेतृत्व म्हणून उदयास येत आहेत. त्यांच्या प्रामाणिकतेला, जिद्दीला आणि सेवाभावाला जनतेचा आशीर्वाद मिळावा हीच त्यांची नम्र अपेक्षा आहे.